मध्य रेल्वेच्या अकोला स्टेशनवर आपले स्वागत आहे. कृपया लक्ष द्या, गाडी नंबर 12859 गीतांजली शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई 0 महाराष्ट्र एक्सप्रेस गोंदिया.
सोमवार आहे आणि आजी आलेली आहे आणि मनू सोमवारी महादेवाला अभिषेक करते, म्हणून आम्ही इथली आमच्या घराच्या शेजारची स्वराज्य पेठेतलं जे महादेवाचं मंदिर आहे, म्हणजे 3-4 मंदिरांचा असं हे आहे, तर आजीबरोबर आले आणि मनूने सगळी तयारी करून आणली. पहा काय म्हणा याच्यामध्ये,
दूध आणि मध मिक्स करून याच्यामध्ये तांब्याच्या ह्याच्यामध्ये भांड्यात कलशामध्ये
हां, तांब्याच्या भांड्यात, हां, कलशामध्ये, आणि बेलपान आणि काय अजून चाफ्याचे फुलं, महादेवाला पांढरा आवडतो ना,
चाफ्याचं फूल आहे, बेलपान आहे, अजून
अशी सगळी तयारी करून आलेली आहे.
हा साधारण एवढं.
दोघी जणी खुश आहेत एकदम, है ना. <laughs> मनू मानते हे पाहून आजीला खूप छान वाटलं, आजीला खूप अभिमान वाटला की मनू असं करते. <laughs> चला तर मग हं पूजा करूयात. हर हर महादेव.
हर हर महादेव.
चला. नाही मनू, तोडायचे नसतात ते, त्रिदल तसेच ठेवायचे असतात.
ते तिन्ही तसेच ठेवले आणि तुटकं असेल, दोनच पानांचं असेल तर हे नको करू.
हां, मुद्दाम ते तसंच असतं. उलट हे बघ, हां बरोबर,
दोन पानांचं तुटकं असं नको घेऊ.
ते ते काका सांगतायत. हां,
हं.
आणि पांढरं फूल पण वाहा.
गरम असेल का चटका बसेल.
खाली. आई तू पण घे पांढरं फूल पण. अभिषेक.
ते बेलफळ घेऊ का आम्ही? राहिलेत ना अजून?
हो हो, मी घेते ना आता.
कैलास राणा शिवशंकर
मुकुटनाथा मुकुटी कारुण्य सिंधू भवदुःखहारी शंभो
मुकुटी जाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ विण शंभो मन कोण तारी.
हं.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्.
वा.
झालं एवढं?
मला ते हे दे गाई आहे का त्याच्यात थोडंसं? हां.
आरती ओवाळू भावारती ओवाळू
तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांग फणीवरधर सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर
गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. हनुमान मंदिर आहे आमच्या इथलं. मनु हनुमान चालीसा म्हणणार आहे. मनु पुढे सरक थोडीशी देवाच्या तिथे.
श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फलचारी.
अहि दीन तनु जानिके। सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन वरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र के काज सवारे। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई। सहस बदन तुम रोजस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मांड मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते। तुम उपकार सुग्रीवहि कीना, राम मिलाए राजपद दीना। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जुग सहस्त्र जोजन पर मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिन पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज सम्हारो आपे, तीनों लोक हाकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरई, हनुमत सेई सर्व सुख करई। संकट कटे मिटे सब पीड़ा, जो सुमिरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ करे कोई, छूटहि बंद महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होई सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजो नाथ हृदय मह डेरा। पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप।
नाम राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
ते शंकराच्या एक मला दिसली ना, त्याच्यामध्ये भित्रा लागून ते शंकराच्या पिंडीला, कोयटेला.
हां.
दिसते का?
हो.
पंचमुखी हनुमान आहे बरं का ते.
दोन आया आणि दोन लेकी असं कॉम्बिनेशन आहे.
आम्ही चौघ जण पाहिजे की नाही? दोन आहे आणि दोन लेक म्हणजे चार झालं ना.
दोन आया, दोन लेकी म्हणजे मी कॉमन.
कॉमन आहे.
आणि आई आलेली आहे आणि मनूला खूप इच्छा होती महादेवाच्या मंदिरात यायची आणि आज आम्ही आलो. सकाळची ही प्रसन्न वेळ आहे आणि
इच्छा नव्हती, माझं हे ते
व्रत आहे तिचं, नेम आहे तिचा तो.
रोज येते, रोज जाते,
प्रत्येक सोमवारी.
ती दर प्रत्येक सोमवारी जाते ती आणि अभिषेक करते महादेवाच्या मंदिरात.
दर सोमवारी जाते.
तर आज आम्ही आलो इथे आणि स्वराज्य पेठेतलं हे जे मंदिर आहे ना, ते मला खूप आवडतं. खूप मस्त आहे, खूप छान शांत असं सगळं हे आहे.
म्हणजे सगळ्या देवता वास करतात, सगळ्या देवी वास करतात,
सगळ्या देवी वास करतात, <laughs> सगळे देव.
देव देवता.
<laughs> हर हर महादेव.
हर हर महादेव.